पण इथं आल्यावर त्यांनी कलियुगात आल्यावर मानवासारखं वर्तन करून दाखवलंय आपल्यासाठी की आपल्यावर तसा प्रसंग आला तर आपण काय करायचं. आणि ते घरी आले आणि घरी येऊन सिद्धपेठाच्या ठिकाणी ताटी लावून बसले. तर त्या ताटीचे काही अभंग आहेत. तर ताटी लावून बसल्यानंतर त्यांचा राग कमी करण्यासाठी त्यांची बहीण सगळ्यात लहान मुक्ताबाई यांनी ताटीचे अभंग म्हणून त्यांना तिथून त्यांचा राग कमी केला. ह्या पण कोण आहेत मग? मुक्ताबाई महिला आहेत. आणि ह्या मुक्ताबाईंनी जर त्यांचा राग कमी केला नसता तरी पण ज्ञानेश्वरी पुढे आपल्याला प्रगट झाली असती का? ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं म्हणून दंभ मागे सारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा, की तुम्ही तुमचा अवतार कशासाठी झालेला आहे हा हे भान त्यांना करून दिलं. म्हणजे हा राग, काम, क्रोध, लोभ याच्यामधला जो हा क्रोध आहे, काम नाही, कामामुळे क्रोध निर्माण होतो, पण क्रोधामुळे माणसाची सगळी बुद्धी काम करेनाशी होते. आणि क्रोधामध्ये विचार करा, माऊलींना सुद्धा थोड्या वेळासाठी का होईना मनस्ताप झाला आणि दार लावून बसले. आणि ह्या मुक्ताबाईंनी त्यांना उपदेश केला आणि उपदेश करून ज्ञानेश्वरी प्रवृत्त झाली. आपल्या पुढे ज्ञानेश्वरी आली त्यांच्या उपदेशामुळे. म्हणजे इथं पण मला तुम्हाला हेच सांगायचंय की मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना उपदेश केला, त्या सुद्धा महिलाच होत्या. आजचा जो आपला विषय आहे अशा अनुषंगानं जर आपण विचार केला, आपण पुराणाकडे अगोदर बघू आणि आताच्या युगाकडे पुन्हा येऊ येत. तर पुराणातल्या काही गोष्टी जर आपण बघितल्या, आपण जर ध्रुव बाळाची कथा बघितली भागवत कथेमधली, तर ध्रुव बाळाला सुद्धा ध्रुवपद अटळ मिळण्यासाठी त्यांच्या आईचाच उपदेश होता. येणार आहे कथा, आज पहिल्या दिवशी आली नसेल, दुसऱ्या दिवशी येईल. तुम्ही ऐका ध्रुव बाळाची कथा, की ध्रुव बाळाची कथा सुनीती आणि सुरुची अशा दोन आया होत्या. आणि राजाला सुनीती ही चांगल्या विचाराची असताना पण दूर ठेवलं आणि तिचा हा ध्रुव बाळ होता. आणि जी सुरुची होती तिच्या मांडीवर सतत तिचाच मुलगा असायचा. आणि एकदा राजे सिंहासनावर असताना एकदा हा ध्रुव बाळ जाऊन बसला, तर त्या सुरुचीनं त्यांना बाजूला केलं आणि तुला जर असं इथे राजाच्या मांडीवर यायचं असेल तर तुला काय करावं लागेल, तुला माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल असं म्हणून धक्का देऊन काढलं. तेव्हा मग तो घरी रडत रडत गेला आणि आईला म्हणाला, आई मला आई असं, मोठी आई असं म्हणाली कसं, तर सुनीती ही विचारवान होती, ती म्हणाली बाळा आई म्हणते ते बरोबरच आहे, तुला जर खरंच तिथं बसायचं असेल ना तर तू देवाची प्रार्थना कर आणि देव तुला मग अढळपद निर्माण करील. आणि त्या आईच्या शब्दातून काय ताकद होती की त्या आईच्या शब्दामध्ये तो 5 वर्षाचा ध्रुव बाळ तपश्चर्याला गेला आणि अटळ ध्रुवपद त्यांनी मिळवलं. तिथे पण उपदेश कोणी केला? आईने केला. त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं, यशोदा, कृष्णाचं लालन पालन करणारी यशोदा. त्यानंतर आपण पाहिलं कौशल्या. अनेक आयांचा उपदेश आहे. आणि आता कलियुगातलं जर आपण म्हणत गेलो तर शिवाजी महाराजांचं सगळ्यांना ज्ञात आहे आवर्जून कुठल्याही, कारण तो सिलेबस शिकवणाऱ्या अभ्यासात सुद्धा त्याचा उल्लेख आहे. म्हणून शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे की शिवाजी कुणामुळे घडले? जिजाऊ मातेमुळे घडले. हे कलियुगातलं उदाहरण आहे. काय करायच्या जिजाऊ माता? शिवाजी महाराजांना ह्या पुराणामधल्याच कथा सांगायच्या की राम कसे घडले, कृष्ण कसा घडला, ध्रुव कसा घडला, नारद मुनी कसे घडले, ह्या पुराणामधल्या थोर थोर पुरुषांच्या कथा सांगायच्या. आणि आपलं काहीतरी कर्तव्य आहे, आपण जेव्हा जीवनामध्ये जगत असताना की मी ह्या समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो, माझं काय कर्तव्य आहे, मी काय केलं पाहिजे, असे ठासून ठासून विचार त्या जिजाऊ मातेंनी त्यांच्या अंगी बांधले. आता त्यांचा राजेशाही बाणाच होता, कारण शिवाजी महाराजांचे वडील पण एक जहागिरीदार होते, त्यांना जहागिरी मिळाली होती, त्याच्यामुळे त्यांनी हे राजकारण किंवा राजगादी राजकारभार जवळून पाहिलेला होता. मग जे मुलं वडिलांच्या ज्या क्षेत्राशी निगडीत असतात त्या क्षेत्रामध्ये ते निपुण होतात. बघा तुम्ही अनुभव असेल तुम्हाला, ड्रायव्हरचा मुलगा घरी जर गप्पा मारत असला, लेकरांशी खेळत असला तर काय म्हणतो? गाडी घेतो, पेचकस घेतो, स्क्रू ड्रायव्हर घेतो आणि तो बरोबर पप्पा जे करतात तशी नक्कल करतो. एखाद्या शिक्षकाचा मुलगा असेल तर तो पण काय करतो? शिकवण्याचं नेतृत्व करतो समाजामध्ये. म्हणजे आपल्या घरचंच वळण त्या लेकराला आलेलं असतं. आता अशापैकी जिजाऊंनी सुद्धा शिवाजी महाराजांना अनेक अनेक प्रकारचे चांगले चांगले उपदेश करून त्यांना घडवलं आणि त्यांनी शिवाजीला घडवल्यामुळे आपल्याला आज जे स्वातंत्र्य आहे ते शिवाजीमुळेच म्हणायला हरकत नाही. मधल्या काळात जरी सर आपण म्हणतो ना इंग्रजांचं नेतृत्व होतं, पण नुसतं इंग्रजांचं जरी नेतृत्व असलं तरी त्याच्या मागचा इतिहासही आज आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचा आहे. जिजाऊंनी जो शिवबा घडवला तो शिवबाच्या नंतर संभाजी घडवले. आता संभाजीची आई लवकर गेली तरी पण जिजामाता ह्या संभाजीला घडवण्यात पण कारणीभूत आहे. त्यांच्या इतिहासामध्ये असं ऐकण्यात येतं की जसे शिवाजी घडले तसेच संभाजी पण घडले. पहा, त्यांच्या ठामपणात नेतृत्वातली एक कथा मला आठवली की एकदा जेव्हा शिवाजी महाराजांना तह करण्यात आला आणि तहामार्फत काही जहागिरी, काही किल्ले तहाच्या मार्फत त्यांना वापस द्यावे लागले. त्या जी इथं सत्ता करणारी राजवट होती औरंगजेब वगैरे, तर खूप दुःख झालं त्यांना की आपण जिंकलेला आपला बराचसा प्रदेश आपल्याला तहानं वापस द्यावा लागला. काही किल्ले आणि काही जमीन होती त्याच्यामध्ये. मग करार असा होता, आता तो इतिहास खूप आहे, आपण तिकडे जर गेलो तर मग आपला इकडचा विषय राहील, म्हणून कमी शब्दामध्ये मी सांगते, समजून घ्या. आंटी पुढे या. तर त्यांनी तो करार केल्यानंतर नर्वस झाले आणि नर्वस झाल्यावर एकदा शिवाजी महाराज घरात असताना जिजामातेचं लक्ष होतं की आता शिवबा की आता याच्यातून बाहेर निघणार म्हणजे आज रात्री काय करणार तो. ज्या दिवशी तह झाला होता त्या दिवशी शिवबांनी रात्रभर विचार केला आणि रात्रभर विचार करून, मी आता काल परवाच ती सर कथा वाचली, याच्या आधी पण वाचली नव्हती. त्या देवीच्या मंदिरात गेले, ते रात्रीचे झोपलेच नाहीत, पण जसे शिवबा झोपले नाहीत तसं जिजामाता पण झोपल्या नाहीत. ते आईचं आणि मुलाचं नातं इतकं त्यांचं जवळीकचं होतं की त्या रात्री जिजाऊंना वाटायचं नक्की शिवबा आज रात्रीचं काहीतरी करणार आहे, काहीतरी बोलणार आहे किंवा काहीतरी त्याच्यावर परिणाम होणार आहे. ते एका देवीच्या मंदिरात गेले आणि देवी त्यांची तुळजाभवानी आई त्यांचं कुलगुरू कुलदैवता होती आणि तिथं जाऊन म्हणत होती की मी एवढं स्वराज्य निर्माण करत आहे आणि मला या तहमार्फत एवढं वापस द्यावं लागलं, माझा काय उपयोग झाला, असं म्हणून त्यांनी तलवार घेतली आणि काहीतरी अघटित घडेल का असं म्हणून जिजामाता तिथं गेल्या आणि जिजामातांनी त्यांना खूप छान उपदेश केला की बाबा याच्यासाठी मी तुला लहानाचं मोठं नाही केलं, असा विचार तू कधी करायचा नाही. ती तलवार तिथं ठेवली, त्यांना घरी घेऊन आल्या आणि रात्रभर दोघा मायलेकराचा संवाद होता. खूप छान संवाद आहे की हे राज्य निर्माण करण्यासाठी एखाद्या राजानं असं वागल्यावर प्रजा कशी वागेल, हा इतिहास म्हणून तो इतिहासात सुद्धा त्याचा जास्त उल्लेख नाहीये, कारण एखाद्या महत्त्वाच्या माणसावर अशी वेळ येते आणि त्यांना असं केलं तर मग आपल्यासारख्यांनी का करू नये, कारण अनुकरण करत असतात जास्त लोक. असं करता करता तो प्रसंग संपल्यानंतर आग्र्याला शिवाजी महाराजांना बोलवण्यात आलं. तेव्हा संभाजीला सोबत घेऊन आग्र्याला गेले आणि आग्र्याला गेल्यानंतर तिथं काय केलं, यांची चेष्टा करण्यासाठी त्या आग्र्याच्या अधिकाऱ्यांनी उगाच संभाजीला बोलता बोलता सभेमध्ये असं म्हणले की हा हत्ती आम्ही तुम्हाला देत आहोत, हत्ती बक्षीस म्हणून हत्ती देत आहोत. तर संभाजी महाराज म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही, म्हणे हा घेऊन जा. पण संभाजीचं वक्तव्य त्यांना बघायचं होतं की शिवाजी महाराज असा आहे तर संभाजी कसा आहे, म्हणून त्याला विचारलं की संभा, हत्ती तो दिया है हमने, लेकिन हत्ती तुम ले जाओगे कैसे, यहाँ से हत्ती कसं काय नेणार तुम्ही? त्यांनी म्हणले बघू काहीतरी, पण यांना यांची बुद्धी बघायची होती. मग त्यांनी असं उत्तर दिलं, म्हणे हे पहा, हत्ती तर मी कसा नेईल किंवा नाही नेईल तो माझा प्रश्न आहे, पण मला उत्तर सांगा की अशातच माझ्या वडिलांनी तुम्हाला काही किल्ले दिलेले आहेत आणि काही जमीन दिलेली आहे.